आपल्या इतिहासात असं म्हटलंय की थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे, हात सापडे बोध करा. खरं म्हणजे आपल्या थोर पुरुषांबद्दल आहेच, पण सामान्य माणसाला आपलं व्यक्तित्व, त्यातली गुणवत्ता जर वाढवायची असेल तर यातला सोपा आणि सरळ मार्ग म्हणजे जी मोठी आहेत, कर्तृत्वान आहेत, समाजात ज्यांचा सन्मान आहे, अशा लोकांच्या व्यक्तित्वाचा जवळून अभ्यास करणं, त्यांच्या स्वभावाचा अभ्यास करणं, चाल चलन व्यवहार आणि चरित्र तिन्ही सगळ्या गोष्टीचा अभ्यास करणं आणि त्यातून त्यांच्यापासून आपण कोणत्या गोष्टी स्वीकारू शकतो, कोणत्या गोष्टी घेऊ शकतो याचा विचार केला पाहिजे. आणि हे अनुभवातून लक्षात येतं. मी ज्यावेळी महाराष्ट्रात मंत्री होतो दोन हजार चारला मंत्री होतो, त्यावेळी विरोधी पक्षनेता होतो. माझा ॲक्सिडेंट झाला होता. मी मलबार हिलला राहत होतो आणि मला रतन टाटा भेटायला, त्यांचा माझा फार जवळचा सहवास होता. आणि ज्यावेळी ते आले त्यावेळी ते सगळ्या हायकोर्ट जज राहायचे एका बिल्डिंगमध्ये राहायचं, रॉकी हिल म्हणून. मी एकटाच मंत्री ते राहत होतो. त्यामुळे रतन टाटा मला भेटायला आले आणि ते रस्ता विसरले. तर त्यांनी मला फोन केला की नितीन, मुझे आपका घर नहीं मिल रहा है, बोला आपके ड्राइवर को फोन दो. <laughs> Nitin, I don't have driver. <laughs> मी म्हटलं काय? म्हणलं I don't have driver, मैं गाडी चला रहा हूं. आणि मग ते रस्ता मी त्यांना सांगितलं आणि माझ्या घरी आले. म्हणजे एवढा मोठा माणूस पण डाऊन टू अर्थ आणि किती नम्र, किती शालीन हे मी जवळून त्यांना पाहिलं. नाही तर छोटंसं पद मिळाल्याबरोबर साला मैं तो साहब बन गया, साहब बन के कैसा तन गया, लगेच पोस्टर, बॅनर, याचे सत्कार, त्याचे सत्कार, गळ्यात हार. मला कळत नाही. आणि आमच्या क्षेत्रात तर हे पटकन चाललं जातं. आम्हाला सगळी पदं टेम्पररी मिळतात, परमनंट नाही. पण तरी लोक केवढा जोश करतात, केवढे बँड वाजवतात, याचा आणि नेतृत्वाचा काही संबंध नाही. मी माझ्यावर विश्वास ठेवा, मी आजपर्यंत आयुष्यात एक रुपयाही माझं पोस्टर लावायला खर्च केला नाही आणि करणार नाही. आणि पंचेचाळीस वर्षात नागपूरच्या एअरपोर्टवर मी येतो आणि जातो तर मी नेहमी म्हणायचो माझ्या स्वागताला कुत्राही येत नाही, पण इतक्यामध्ये मी झेड प्लस असल्यामुळे कुत्रा मात्र यायला लागला.
याचा काही संबंध नाही आहे. पण या सगळ्या गोष्टी आपण जेव्हा मी जॉर्ज फर्नांडिस यांना बघितलं, त्यांच्याबरोबर मला अनुभव आला की एवढा मोठा माणूस, प्रामाणिक माणूस आणि किती नम्र. त्यामुळे सुधीरचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे की या चार हजार लोकांचं जे व्यक्तिमत्व त्यांनी खुलवलेलं आहे त्यांच्या मुलाखतीतून, त्या पुस्तक रूपाने त्यांनी केल्या आहेत प्रकाशित. पण मला असं वाटतं की कुठेतरी त्या मुलाखती पुन्हा एकदा टेक्नॉलॉजीचा उपयोग करून त्या पुन्हा एकदा नवीन पिढीला दाखवल्या पाहिजे. कारण जे काल आहे ते आज नाही, आज आहे ते उद्या नाही. कालाय तस्मै नमः. आणि पिढ्यांमधलं अंतर खूप मोठं आहे. आमच्या काळामध्ये तरुण असणारे सुधीर गाडगीळ आता पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करत आहेत. तसं वर्ष जरी पूर्ण करत असले तरी ते तरुणच आहेत <laughs> मनाने, स्वभावाने. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना मध्ये ही गोष्ट आहे की आशा भोसले कशा होत्या, बाळासाहेब ठाकरे कसे होते. आता हे सगळे अनेक काळात बदलत असतात आणि बदलही स्वाभाविक आहे, हा निसर्गाचा नियम आहे. त्यामुळे या जुन्या व्यक्तिमत्वांपासून खूप काही शिकण्यासारखं आहे. आणि सुधीर गाडगीळ यांनी ज्यांच्या मुलाखती घेतल्या तो प्रत्येक माणूस वेगळा आहे. मला आठवतं बाळासाहेब ठाकरेंच्या जवळ राहण्याची मला संधी मिळाली. त्यांच्या स्वभावाचे अनेक कंगोरे बघायला, जवळून बघायचे मिळाले. एकदा बोलत असताना ते मला असं म्हणाले, नितीन, अरे मासा पाण्यामध्ये असतो, त्याच्या डोळ्यातून जरी पाणी निघालं तरी पाण्यात ते मिसळून जातं, ते कुठे लोकांना बघायला मिळतं. त्यांचं वाक्य साधं होतं पण त्यातलं दुःख खूप मोठं होतं. आणि म्हणून सुधीर गाडगीळ यांनी त्या माणसाला आपण ओळखतो त्याच्या पलीकडे जाऊन, त्याच्या अंतरंगात जाऊन त्यातल्या चांगल्या गोष्टींचा उलगडा आपल्या मुलाखतीच्या कौशल्यातून केला आणि त्या व्यक्तिमत्वांना बोलतं केलं. त्यांच्या जीवनामध्ये चढउतार कसे आले, कधी यश अपयश कसं आलं, आनंदाचे क्षण कसे होते, दुःखाचे क्षण कसे होते, त्यांनी निर्णय कसे घेतलेत, या सगळ्याचा सखोल अभ्यास, रिसर्च करून त्यांनी त्या प्रत्येकाच्या मुलाखती घेतलेल्या आहेत. ते मनोरंजन नाही आहे, ते प्रबोधन आहे. कारण यातून बरंच काही शिकण्यासारखं आहे. आणि म्हणून आपल्या मराठी माणसाला अभिमान असणारा आणि विशेषतः या क्षेत्रामध्ये इथे कुठेतरी पुस्तकात लिहिलं आहे की सचिन तेंडुलकर जसा क्रिकेटमधला महान खेळाडू आहे, तसा मराठी मुलाखतीच्या क्षेत्रामधला सचिन तेंडुलकर म्हणजे सुधीर गाडगीळ आहे. हा हा याच्यात म्हटलं.
आणि म्हणून अशी चौफेर टोलेबाजी जी आहे मुलाखतीची, ती पंच्याहत्तर वर्ष जरी पूर्ण केली असली तरी शंभर वर्ष पूर्ण करण्याकरता पुन्हा आम्ही येऊ. म्हणजे मला मलाही त्यातून शंभर वर्ष जगण्याची संधी मिळेल, तुम्हालाही मिळेल. आणि तुम्ही हे तुमचं वन डे क्रिकेट मुलाखतीचं सातत्याने चालू ठेवा आणि मराठी माणसाला त्याचं मन तृप्त करून त्या मुलाखतीतून नवीन भविष्याची प्रेरणा घेणारी एक नवीन प्रेरणा तुमच्या या मुलाखतीतून मिळत राहील असा विश्वास बाळगतो. आणि तुम्हाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केल्याबद्दल मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्याला निरोगी.